स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली mom's kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण कैरी panha primix व कैरी मोजिटो प्रीमिक्सची recipe पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी मीडियम साईजच्या सहा कैऱ्या घेतलेल्या आहेत. ते स्वच्छ पाण्याने धुवून पुसून पुन्हा त्याची आपण साल काढून घ्यायची आहे. याच पद्धतीने मी सर्व कैऱ्यांची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण सुरीने ह्याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत. हे प्रीमिक्स आपण वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो व अगदी एक मिनिटात आपण या प्रीमिक्सपासून कैरीचं पन्ह किंवा कैरीचं मोजिटो तयार करू शकतो. आता आपले काप तयार करून झालेले आहेत. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यातील थोडेसे काप घ्यायचे आहेत व याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला फिरवून. त्यानंतर ही पेस्ट आपण मोजून घ्यायची आहे. एका भांड्यामध्ये ही पेस्ट काढून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे असा कप नसेल तर तुम्ही घरातील वाटीनेही पेस्ट मोजू शकता. पुन्हा राहिलेले सर्व काप मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे व याची बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपण एका ताटामध्ये ओतून घ्यायची आहे. टोटल इथे तीन कप पेस्ट तयार झाली आहे. तीन कपला साधारणतः मी इथे पाच कप ज्या कपाने मोजले ना पेस्ट त्याच कपाने पाच कप साखर घालणार आहे. जर कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही सहा कप साखर घातली तरी चालेल. व बाहेर बाहेरील रसना ह्याच्यापेक्षा तर हे कधीही हे प्रीमिक्स चांगलं घरच्या घरी आपण केलेलं. त्यानंतर आपण यामध्ये दोन चमचे मीठ घालायचं आहे. पुन्हा अर्धा चमचा हिरवा food कलर घालायचा आहे व हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हिरवा कलर नसेल घालायचा तरीही चालेल, ऑप्शनल आहे. पण रंग घातल्यामुळे आपल्या पन्ह्याला व मोजिटोला चांगला हिरवागार रंग येतो. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या ताटामध्ये थोडं थोडं मिश्रण आपण हे काढून घ्यायचं आहे व चमच्याने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. पातळ असा याचा थर करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने मी दुसऱ्याही ताटामध्ये हे मिश्रण घेऊन व्यवस्थित पसरून घेणार आहे. पातळ थर द्यायचा आहे कारण की हे आपण उन्हामध्ये वाळवणार नाही, घरातच वाळवायचे पाच ते सहा दिवस. याच पद्धतीने मी सर्व ताटांमध्ये हे मिश्रण पसरून घेतलेले आहे. साधारणतः पाच ताटांमध्ये हे मिश्रण आपण ओतून घेतलेलं आहे व पाच ते सहा दिवस वाळवून घेतलेलं आहे. इथे मी मोजिटोसाठी जिरे घेतलेत भाजून, पुन्हा मिरे घेतलेत, काळं मीठ घेतले, वाळवलेली पुदिन्याची पानं घेतलेत व वेलची घेतलेली आहे व ग्लुकोज पावडर घेतलेलं आहे. त्यानंतर इथे वाळलेलं मिश्रण आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
व हे मिक्सरला फिरवून त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण दोन चमचे ग्लुकोज पावडर घालायची आहे. पुन्हा हे मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. पुन्हा एका भांड्यामध्ये चाळणीने चाळून घ्यायचं आहे. व अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरच सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन recipe चे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. व राहिलेलं असं जाडसर मिश्रण पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं ते कैरीचं व साखरेचं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. व इथे मी वेलची फ्लेवरचं panha primix करणार आहे, म्हणून मी इथे पाच हिरव्या वेलच्या घातलेल्या आहेत त्यामध्ये. व हेही आपण मिक्सरला झाकण लावून बारीक फिरवून घ्यायचं आहे, पावडर करून घ्यायची आहे. पुन्हा आपण हे चाळणीने चाळून घ्यायचं आहे. याच पद्धतीने मी सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. प्रत्येक वेळी आपण भांड्यामध्ये दोन चमचे ग्लुकोज पावडर घालायचं आहे मिश्रण बारीक करताना. जे आपण साखरेचं व कैरीच्या पेस्टचं जे मिश्रण केलेलं त्याचे मी दोन भाग करून घेतलेत व दोन फ्लेवरमध्ये मी हे प्रीमिक्स करणार आहे. आता आपल्या वेलची फ्लेवरचं पन्ह्याचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे, ते साईडला ठेवून आता आपण मोजिटोचं प्रीमिक्स तयार करून घ्यायचे. सेंधव मीठ घातलेलं आहे, जिरे घातलेले आहेत, काळी मिरी घातलेली आहे, पुदिन्याची वाळवलेली पानं घातलेली आहेत. त्यानंतर वाळवलेलं कैरीचं व साखरेचं मिश्रण घातलेलं आहे. पुन्हा दोन चमचे ग्लुकोज पावडर घालून हे मिक्सरला त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. पुन्हा हेही आपण मिश्रण चाळणीने चाळून घ्यायचं एका भांड्यामध्ये. याच प्रकारे मी सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून बारीक करून घेणार आहे व प्रत्येक वेळी त्यामध्ये ग्लुकोज पावडर घालायचे दोन चमचे. ग्लुकोज पावडरमुळे आपल्या शरीराला आतूनही थंडावा मिळतो व पाण्याची कमतरता भरून निघते. हे पेय पिल्यावर अजिबात थकवाही जाणवत नाही. उष्णतेमुळे जे शरीरात पाण्याची कमतरता होते तीही भरून निघते ग्लुकोज पावडरमुळे.
आता हे व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मोजिटोचंही प्रिमिक्स तयार झाले. त्यानंतर आपण हे काचेच्या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे व स्टोअर करून ठेवायचं आहे व ज्यावेळी गरज असेल त्यावेळी आपण याच्यापासून कैरीचं पन्ह किंवा कैरीचं मोजिटो तयार करू शकतो. आता मी तुम्हाला याच्यापासून कैरीचं पन्ह व प्रिमे प्रिमिक्सपासून कैरीचं पन्ह कसं तयार करायचं ते दाखवणार आहे व मोजिटो. इथे मी दोन काचेचे ग्लास घेतलेत. अडीच चमचे मी कैरीच्या पन्ह्याचं प्रिमिक्स टाकलेलं आहे. दुसरीकडे पण अडीच चमचे मोजिटोचं प्रिमिक्स टाकून त्यामध्ये गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. हे पुन्हा मी चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पुन्हा मोजिटोला मी मोजिटोच्या ग्लासला मी लिंबाच्या कापाने गार्निश केलेला आहे. भिजवलेला सब्जाही घालणार आहे दोन्ही पेयामध्ये. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पुन्हा आईस क्यूब घालणार आहे, बर्फाचे तुकडे त्यामध्ये गरजेनुसार व सर्व करणार आहे. ही recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या mom's kitchen food चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही. वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.